नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी. शहरात मतदार चिठ्ठी वाटप गतीने सुरू. निवडणूक आयोगातर्फे मतदारांना घरपोच वाटप. परभणी जिल्हा प्रतिनिधी यांनी घेतलेल्या माहितीनुसार परभणी शहरातील वार्ड क्रमांक 2 मध्ये मदिना नगर परिसरात मतदार चिठ्ठी वाटप गतीने सुरू आहे. निवडणूक आयोगातर्फे मतदारांना मतदार माहिती चिठ्ठी अर्थात पोल चिठ्ठी वाटप करण्यात येते. या मतदार चिठ्ठीमध्ये मतदारांचे नाव, परिसर, केंद्र कोणते, यादी क्रमांक, भाग क्रमांक, रूम क्रमांक इत्यादी आवश्यक माहिती आहे. परभणी मतदारसंघात मतदार चिठ्ठी वाटप गतीने सुरू असून जिल्हाधिकाऱ्यांनी मतदारांच्या घरी पोल चिठ्ठी पोहोचून मतदान करण्याचे आवाहन केले आहे. 96 परभणी लोकसभा मतदारसंघाच्या सार्वजनिक निवडणुका 2024 सर्व मतदारसंघात जिल्हा निवडणूक आयोगाच्या वतीने परभणी शहरातील वार्ड क्रमांक 2 मध्ये Madina Nagar, Mehraj Nagar, Anand Nagar, Gulzar colony, Sevak Nagar, Barkat Nagar, Ayesha colony, Rameshwar plot परिसरातील मतदारांना पोल चिठ्ठीचे वाटप केले. BLO यांच्या हस्ते चिठ्ठी वाटप करण्यात आले. जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी जास्त वाढावी यासाठी प्रशासन मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत असून नागरिकांनी सुदृढ लोकशाहीच्या जपणुकीसाठी पुढे येण्याचे आवाहन प्रशासनाच्या वतीने केले आहे. परभणी बूथ क्रमांक निहाय शाळेचे कर्मचारी आकाश मुळे, मोहम्मद जावेद इक्बाल, गजानन लामदांडे, मोहम्मद खानम BLO व महानगरपालिकेचे BLO यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी अनेक मतदारांची उपस्थिती होती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते फिरोज बेग, सय्यद दादन, सोहेल खान, सय्यद अजीज, शोएब बेग, सय्यद वाजिद, यामीन पटेल, आहद अन्सारी आदींनी वाटपासाठी मोलाचे सहकार्य केले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra News या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.